Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भाजपाचे नारायण राणे यांच्या खासदारकीला आव्हान देणारी याचिका ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी दाखल केली आहे. मतदारांना धमकावून विजय मिळवल्याचा आरोप याचिकेतून करण्यात आला आहे. राणेंनी शिवसेना ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांचा पराभव केला. नारायण राणेंचा 47,858 मतांनी विजय झाला. मात्र राणेंचा हा विजय कपटनीती आणि पैशाच्या जोरावर झाल्याचा आरोप विनायक राऊत यांनी केला आहे. आणीबाणी जाहीर केलेला दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय भाजपाकडून घेण्यात आल्यानंतर काँग्रेसकडून सडकून टीका करण्यात आली. यानंतर आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी PM Modi आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर तोफ डागली आहे. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांचे संविधानावर खरोखरच प्रेम असेल तर मी नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांना मनुस्मृतीच्या प्रती जाळण्याची मागणी करतो, असं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी ट्विटद्वारे केली आहे. अफगाणिस्तान किंवा इतर कोणत्याही देशातून भारतातील व्यापाऱ्यांनी कांदा आयात करू नये यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या आयातीवर संपूर्ण बंदी घालावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे. अन्यथा शेतकऱ्यांकडून राज्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून देशांतर्गत कांदा पुरवठा रोखण्याचा संघटनेचा इशारा देण्यात आला आहे. याबाबत पत्र नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे देण्यात आले आहे. सरकारला मराठ्यांचा रोष परवडणार नाही, सरकारनं संभ्रमात राहू नये, मी सरकारला सावध करतोय, आम्ही 100% 288 जागा पाडणार असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. आम्ही 100% ओबीसीतूनच आरक्षण घेणार आहे असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. रायपूरकडून नागपूरच्या दिशेने जात असलेल्या संशयित ट्रकची भंडारा जिल्ह्याच्या कारधा ग्रामीण पोलिसांनी झाडाझडती घेतली असता ट्रकमध्ये तब्बल 17 किलोचा गांजा आढळून आला. याची किंमत 2,60,000 रुपये असून ट्रकसहित असा एकूण 13,50,000 रुपयांचा मुद्देमाल कारवाई करून जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी कारधा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातखेडे व पोलीस उपविभागीय अधिकारी मनोज सिडाम यांच्या मार्गदर्शनात कारधा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश पिसाळ करीत आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अकोला जिल्ह्याच्या चान्नी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका पोलीस शिपायावर हल्ला करण्यात आला. पिंपळडोली येथे प्रेमविवाह केलेल्या मुलीच्या कुटुंबियांकडून संपवण्याचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडला आहे. तर यात पोलीस शिपाई गंभीर जखमी झाला असून चान्नी पोलीस स्टेशनमध्ये हल्ला करणाऱ्या कुटुंबियांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मोदी पहिल्यांदाच मुंबईला येत आहे. मोदींच्या हस्ते मुंबईतील विविध प्रकल्पांचे लोकार्पण व भूमिपूजन आज संध्याकाळी 5 वाजताच्या सुमारास होणार आहे. यात मुंबईतील पूर्व पश्चिम उपनगरांना जोडणाऱ्या महत्त्वाकांक्षी गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्पाचाही समावेश आहे. तसेच संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून जाणाऱ्या जुळ्या बोगद्याच्या कामाचं भूमिपूजनही मोदी करणार आहे. तसेच मुंबईकरांना निर्जंतुकीकरण केलेले पाणी भांडूप संकुलनातील जलशुद्धीकरण केंद्रातून पुरवले जाते. या केंद्राचे आयुर्मान संपुष्टात येत असल्याने ते नव्याने बांधण्यात येणार आहे. याचेही भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी शेतकरी लाडकी बहीण योजना व शेतकऱ्यांचा लाडका भाऊ योजना काढली असती तर बहीण भावाला आणि शेतीसोबत शेतकऱ्यांना चांगले दिवस आले असते, असे मत व्यक्त करीत महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून शेतकऱ्यांच्या तोंडाला एक प्रकारे पाने पुसल्याचेच काम केले आहे, असा घणाघात माजी आमदार चरण वाघमारे यांनी केला आहे. ते भंडारा येथील शासकीय विश्रामगृह येथे नुकतेच आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी माजी आमदार चरण वाघमारे यांनी सत्ताधारी सरकारच्या मनमर्जी धोरण यासह अन्य विषयांवर पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी विविध अटी घालून 1500 रुपये प्रति महिना मानधन देण्याची केलेली घोषणा, तसेच मागील वर्षी एसटीमध्ये महिलांना प्रवासात सूट देत या योजना लाभदायक असल्या तरी शेतकऱ्यांना शेतात पेरणीपासून कापणीपर्यंत आणि पशुपालनासाठी मजूर मिळेनासे झाले आहे. विशेष म्हणजे मोदी आवास योजनेसाठीच अनुदान नाही तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला कुठून पैसे देणार असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला. त्याचप्रमाणे दुधावर प्रति लिटर मागे 5 रुपये अनुदानाची घोषणा सर्व दूध उत्पादकांसाठी असावी अशी मागणी केली. तसेच सत्तेच्या जोरावर वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून सर्वसाधारण जनतेला लुटण्याचे काम सुद्धा सत्ताधाऱ्यांकडून सुरू असून ते थांबविण्याची गरज असल्याचे विकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांनी म्हटलं आहे. दरम्यान अन्य विषयांवर पत्रकार परिषदेमध्ये चर्चा झाली. सदर पत्रपरिषदेला माजी आमदार चरण वाघमारे यांचे समर्थक तथा विकास फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या सरकारने 2 वर्षाचा कार्यकाळ यशस्वीपणे पूर्ण केला, सरस कामगिरी केली याचे समाधान आहे. गेल्या 2 वर्षात खऱ्या अर्थाने आम्ही लोककल्याणाच्या योजना राबवल्या आणि विकासाला गती दिली. लोकोपयोगी योजनांमध्ये शेतकरी, कामगार, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ नागरिक या प्रत्येक घटकाला सामावून घेण्याचा प्रयत्न केला असून जनतेचे दुःख हलके करू शकलो याचे समाधान असल्याचे सांगत राज्यातील प्रत्येक तालुक्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाच्या धर्तीवर संविधान भवन उभारण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी विधानसभेत केली. मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबईकरांसाठी पुढचे 36 तास महत्त्वाचे ठरणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज मुंबईत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आज संपूर्ण विदर्भात देखील मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.